तर नमस्कार यूट्यूब पब्लिक, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे कालवी. कालवीचं नाव तुम्ही तर ऐकलं असाल. तर आज आपण भाजणार आहे कालवी. तर काकूने आणली कालवी, ती कालवी भाजते काकू. तर चला दाखवतो तुम्हाला. ही आहे कालवी, ही कालवी आहे, अजून कच्चीच आहे. आता तिला काकू भाजते पातेऱ्यामध्ये. ही खरी खाडीमध्ये भेटतात, तर खाडीतून आणली जातात ही कालवं. काकू मस्त भाजते. काकू पातेरा गोळा करते कालवीवर टाकण्यासाठी. हे पातेरा झाडून घेते. त्याला पेटत नाही म्हणून काकू गेले आहे गवत आणायला. कोणी गवत आणून पातेरा पेटवलाय. काकू पातेरा त्याच्यावर टाकते. ह्याच्यात कालवी भाजली जातात पातेऱ्यामध्ये. हे मस्तपैकी भाजून झाली की कालवी शिजते. तर खाडीतून ही कालवी आणली जाते आणि पहिलं आमच्या घरी पण खूप आणायचे. म्हणजे कालवी भाजली की नंतर चपातीसोबत बेस्ट लागते. तर पहिले खूप मजा असायची, आता ती मजा नाही एवढी फार, थोडीफार. जास्त कोण आता एवढं जात नाही घरात बिरातले. पहिले खूप जायचे, तर आता कोण तसं नाही जात. तर बघूया, अजून भाजतातच आहे, होत आहे. आणि कालवी चपातीसोबत खायला बेस्ट लागते, कारण का ते फोडून परत ते शिजवून करतात, ते थोडं खास नाही वाटत मला पण. तर जेव्हा कालवी भाजते ना, कुरकुरीत होते, तेव्हा चपातीसोबत खाण्याची मजाच खूप वेगळी असते कालवीची. तर काकू जमा करताय अजून पातेरा, बघूया काय करते ते. त्याला सांगते भाजण्यासाठी. कालवी भाजायला खूप टाइम लागतो, त्याच्यामुळे काकू पातेराच हे करते, त्याच्यावरती टाकून डबल डबल. चांगली कुरकुरीत झाली पाहिजे, चांगली भाजली पाहिजे, म्हणून ते धग चांगला लागला पाहिजे कालवीला, तर लवकर ती भाजतात कालवी. पातेरच टाकते याच्यावर. काकू कंटाळली, कारण का आगीचे पण एवढ्या वाफा इकडे मारतात आणि तेवढ्याच उन्हाच्या पण इकडल्या वाफा मारतात ना, त्याच्यामुळे गरम होत आहे खूप. आहे. अरे, डोळा कशा घातला?
फुलफुट येता या इस्तीव.
कोणी टाळा तोडून आणलं आहे, कारण का इथले जे आपण भाजतो ना ते त्याच्यावरती मारणार, कारण का विस्त इकडे तिकडे गेलं नाही पाहिजे आणि त्याच्यामुळे ते विजतं सगळं. आणि कल्ब बिल्ब असतात ना, त्याच्यामुळे थोडंसं विस्त उडाला तर परत हे गडबड व्हायची, कारण का पटकन पेटत जाईल. त्याच्यामुळे टाळ्याने असं मारून घ्यायचं याच्यावर, ते विजतं पूर्ण. हे बघा, मी कार हे साईडला करते पातेर, कारण का जेवढं तेवढं जळलं पाहिजे, कारण का परत दुसरीकडे गेली नाही पाहिजे आग. त्याच्यामुळे असं साईडला पातेर करून घ्यायचा असं, बाकीचं असेल ते आतमध्ये टाकायचं. बाकी साईडची जागा आहे ना ती पूर्ण क्लिअर करून घ्यायची, कारण का आग कुठे दुसरीकडे पसरली नाही पाहिजे. बस असं चार साईडून पूर्ण राऊंड करून घ्यायचा, आणि इकडले आग कुठे दुसरीकडे गेली नाही पाहिजे. मी भाजली आहे आणि हे बघा साईडून काकूने मस्त कालवी साईडला काढून घेतले आणि अजून पण काढते, थोडीशी आहे बाकी. काकूला गरम झालं. त्याच्यानंतर सगळं असं पातेलं एका साईडला गोळा केला जातो, जे भाजले आपण ते, कारण का कुठे गेलं नाही पाहिजे. आणि ही आहे आपली कालवी, जास्त नाही थोडीशीच आहे. सगळी कालवी भाजून घेतले आणि घमेल्यामध्ये ठेवले, आता डायरेक्ट जायचं आहे. तू घेते आमची कालवी आणि फोडते.
त्याचा मांस पडते.
हे बघा, हे आहे मास्टर, हे आहे कालवी. मस्त आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये.